नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे भाषणं केली दोन्ही ठिकाणी, त्यात काँग्रेसवर अक्षरशः तोफ डागली. काँग्रेसला उत्तरच देता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. नरेंद्र मोदी असं म्हणाले की 7 दशकं काँग्रेस केंद्रात सत्तेत होती, मात्र दलितांना आरक्षण नको, ओबीसींना आरक्षण नको, आरक्षणाच्या विरोधात काँग्रेसची भूमिका राहिली. नेहरू जे सांगतील ते सगळं काँग्रेसवाले मान्य करत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिलं नाही. आंबेडकर जर नसते तर दलितांना आरक्षण मिळालं नसतं. राहुल गांधी विचारतात की ओबीसी अधिकारी का नाहीत? त्याला उत्तर देताना मोदी म्हणाले, बाबा रे, नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला, त्याच वेळेला जर ओबीसीला आरक्षण दिलं असतं तर नक्कीच तिकडे अधिकारी हे ओबीसीचे राहिले असते. नेहरूंच्या धोरणावरती मोदींनी परखड टीका केली. सगळ्या गोष्टी म्हणजे भारत एक स्वतंत्र राष्ट्र आहे, तर ब्रिटिशाच्या अंमलाखालीच असल्या पद्धतीनं आपण का वागतो आहोत? जुने कायदे आपण का ठेवले? आम्ही स्वतंत्र असतानाही आम्ही आमच्या देशाला सोयीचे कायदे का केले नाहीत? असे अनेक प्रश्न मोदींनी उपस्थित केले. सगळं हे काँग्रेसच्या नीतीमुळे कसं घडलंय आणि आम्ही सत्तेत आल्यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये काय काय केलं? दलितांना, ओबीसींना घरं देण्याचा उपक्रम केला. सगळी जंत्रीच गेल्या 10 वर्षामध्ये आपण काय केलं आणि काँग्रेसनी संधी आलेली असतानाही संधी कशी नाकारली, या शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर व नेहरूवर तोफ टाकली. स्थिती इतकी वाईट, काँग्रेसला या सगळ्या मुद्द्यांची उत्तरं देता नाही आली. मल्लिकार्जुन खरगे बोलले थोडा वेळ, पण त्यांची अवस्था कॉग्रेसच्या तोफेत पाणी गेल्यासारखी काँग्रेसची अवस्था. प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्याला चपकन उत्तरं देणं याची तयारीच नव्हती आणि पुन्हा एकदा काँग्रेसला उघडं पाडण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. राजकारण हे असंच चालत असतं. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेनेच ठरवलंय की मोदी 3.0 मोदी असं ते म्हणाले. काय झालंय की यात काँग्रेस ठामपणे सांगू शकत नाही की यस, आमची आघाडी ही शक्तिवान आहे, आम्ही सर्वांना सोबत घेऊन जाऊ शकतो, हे सांगायला काँग्रेसकडे असं काहीच नाही आहे. ते म्हणाले मोदी की ममता दीदींनी असं सांगितलंय की देशात 40 जागा देखील काँग्रेसला येणार नाही, मग मी ममता दीदीला विनंती करतो अरे 40 तरी जागा येऊ द्या. मग किती वाईट अवस्था आहे ना. एकेकाळी म्हणजे राजीव गांधीच्या काळात 400च्या जवळपास काँग्रेसला जागा होत्या, तो काँग्रेस आता 1 पॉईंट म्हणजे एक दशांशने कमी होतो आहे. ही जी काँग्रेसची दारुण अवस्था आहे ती स्वतःच्या कर्माची फळं आहेत असंही मोदी म्हणाले. बघा, लोकसभा किंवा राज्यसभा हा आखाड्यात असतो आपापली बाजू मांडण्याचा. भाजपच्या वतीने, NDAच्या वतीने पंतप्रधानांनी अतिशय मजबूत पद्धतीनं बाजू मांडली, पण काँग्रेसकडे किंवा NDAकडे, ह्याच्याकडे UPAकडे आपली बाजू मांडायला सक्षम नेताच नाही. शरद पवार जे काही विद्यार्थ्यांच्या समोर बोलले ते नंतर मुळात काय त्यांचा अवसान केलाय, पक्षही गेला, नावही गेलं. ज्या उद्धव ठाकरेला ते सल्ला देत होते, हो आम्ही तुम्हाला सांगितलं जरा काळजी घ्या, हे आमदार फुटून चाललेत, त्यांना सल्ला द्यायला लागले आणि ह्यांचेच सगळे आमदार गेले. म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडा पाषाण अशी अवस्था शरद पवारांची झालेली असल्यामुळे शरद पवार कितीही काँग्रेसच्या मदतीला धावून आल्याची भाषा वापरत असली तरी त्यांच्या आता ना शब्दात जोर राहिलाय, ना भाषेत ताकद राहिली आहे, ना शारीरिक स्थिती नाही आहे. त्यामुळे त्यांच्या म्हणण्याकडे गांभीर्यानं कोणी पाहतच नाही आणि त्यामुळे विरोधी पक्ष जे आहेत हे सगळे आता शक्तिपात झाल्यासारखी अवस्था विरोधी पक्षांची निर्माण झालेली आहे. आणि सध्या तरी या सगळा फड जो आहे, फड नरेंद्र मोदींनी जिंकलाय एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.